ओके, पुढचा प्रश्न बघूया आपण. वाचा, पुढचा प्रश्न कोण वाचतंय? शेवटचे 5 प्रश्न. राजश्री बच्चाव मॅडम वाचा.
शिक्षिका मुलांना चित्र काढणे आणि रंग भरण्यास प्रवृत्त करणे यातून ती काय साध्य करू इच्छिते? पर्याय क्रमांक 1, वर्गात शांतता राखण्यासाठी मुलांना कामाला लावणे, क्रियात्मक क्षमता विकसित करणे. पर्याय क्रमांक 3, उदीयमान बाल कलावंतांना संधी देणे. पर्याय क्रमांक 4, मुलांना नियुक्त कार्यात सहभागी करणे.
काय उत्तर आहे मग याचं?
पर्याय क्रमांक 2 सर.
व्हेरी गुड, बहुत बढिया. शिक्षिका मुलांना चित्र काढायला सांगते, रंग भरायला प्रवृत्त करते, यातून काय साध्य होतं? तर विद्यार्थ्याचं जे मोटर स्किल आहे, क्रियात्मक क्षमता आहे, ते विकसित करणं. आता नेमकं बालकलावंतांना संधी देणं, मुलांना नियुक्त कार्यात सहभागी करणं, वर्गात शांतता राखणं, म्हणजे वर्ग सायलेंट पाहिजे म्हणून नाही, तर सगळ्यात महत्वाचं विद्यार्थ्यांची क्रियात्मक क्षमता वाढली पाहिजे, त्या अनुषंगाने हे महत्वाचं आहे. चला पुढचा प्रश्न बघूया आपण. 116 नंबरचा प्रश्न वाचा. कोण वाचतंय?
मी वाचू सर?
वाचा वाचा वाचा.
मौखिक भाषा क्षमता विकसित करण्यासाठी पुढीलपैकी कोणता सराव सर्वात मदतपूर्व ठरतो? 1. कवितेचे एकट्याने आणि सामूहिक अभिवाचन. 2. भूमिकाभिनय. 3. शिक्षिकेच्या पाठोपाठ पाठाचे सामूहिक वाचन. 4. शिक्षिकेच्या पाठोपाठ शब्दांचे सामूहिक उच्चारण.
ओके, तर मौखिक भाषा क्षमता विकसित करण्यासाठी पुढीलपैकी कोणता सराव सर्वात मदतरूप ठरतो असा प्रश्न आलेला आहे. तर मौखिक भाषा क्षमता विकसित करण्यासाठी पुढीलपैकी कोणता सराव सर्वात मदतरूप ठरतो? तर या प्रश्नाचं काय उत्तर देणार मग सांगा. यस, मग कवितेचं एक वाचन करायचं का?
सर ऑप्शन 2.
वैशाली महाजन बोला उत्तर.
Yes sir. Sir option 2, पर्याय 2.
ओके, भूमिका अभिनय म्हणजे भूमिका अभिनय जर केला तर मौखिक भाषा क्षमता विकसित होईल.
हो.
जसं की जे कर्णबधीर मुलं असतात बघा, अगदी भूमिका अभिनयाद्वारे ते आपलं म्हणणं मांडत असतात. तर ही सुद्धा क्षमता विकसित करायची असेल, विद्यार्थ्यांमध्ये मौखिक भाषा क्षमता विकसित करायची असेल तर भूमिका अभिनय हा महत्वाचा ठरतो. अतिशय बरोबर उत्तर दिलंय, अभिनंदन. पुढचा प्रश्न बघूया. आता पुढच्या प्रश्नाकडे जाऊया आपण. मी स्क्रीन इकडे घेतोय माझी तो. ओके, 117 नंबरचा प्रश्न आहे पुढचा. यस, वाचा, कोण वाचतंय?
मी वाचते सर.
वाचा वाचा.
इयत्ता तिसरीची शिक्षिका मुलांना पाठातील कथेच्या घटनांची योग्य क्रमाने मांडणी करण्यास सांगते. असे केल्यामुळे कोणती बाब सुधारते? पर्याय क्रमांक 1 वाचन आकलन, पर्याय 2 आकलनात्मक आदान, पर्याय 3 लेखन क्षमतेत वाढ, पर्याय 4 मुलांच्या संभाषण वेळेत वाढ.
इयत्ता तिसरीची शिक्षिका आहे, मुलांना पाठातील कथेचे घटनांची क्रमाने मांडणी करण्यास सांगते. असे केल्यामुळे कोणती बाब सुधारते? तर त्या विद्यार्थ्यांचं वाचन आकलन सुधारतं का? आकलनात्मक आदान सुधारतं का? लेखन क्षमतेत वाढ होते का? इथे वाद आलेला आहे, तो वाढ शब्द, वाढ. मुलांच्या संभाषणात वेळेत वाढ होते का? तर काय प्रश्नाचं उत्तर आहे सांगा.
लेखन क्षमतेत वाढ.
आता जर आपण योग्य क्रमाने मांडणी केली, बरोबर आहे की नाही? राजश्री मॅडम बोला उत्तर.
पर्याय क्रमांक 2 सर.
ओके, इथे दिलंय आकलनात्मक आदान म्हणताय तुम्ही, पण यांनी जे उत्तर दिलेलं आहे ते 1 नंबरचा पर्याय दिलेला आहे. 117 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे 1 नंबरचा पर्याय. त्यांचं म्हणणं असं आहे की जर घटनाक्रमाने जर आपण मांडली तर त्यामुळे जे वाचलंय, जे काही वाचलं गेलेलं आहे ते वाचलेलं आकलन करायला त्यांना मदत होणार आहे. उदाहरणार्थ छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ असेल, जन्मवर्ष असेल, त्यांनी किल्ले काबीज केले, असं असं केलं, इसवी सन मध्ये असं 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 केलं, हे जर मॅडम सांगत गेल्या तर त्या विद्यार्थ्याचं वाचन, जे काही वाचन झालेलं आहे त्याचं आकलन होण्यास त्यांना मदत होणार आहे.
क्षमतेची पद्धती.
पुढचा प्रश्न
सर ऑप्शन 2 का नाही वाटत आहे?
कुठला?
तर होतोय ना त्यांना.
आकलनात्मक आदान 100% बरोबर आहे, पण या ठिकाणी वाचन आकलन म्हणजे काय? तर तिसऱ्या, आता मॅडम काय करताय, मुलांना पाठातील कथेच्या घटनांची योग्य क्रमाने मांडणी करण्यास सांगत आहे. असे केल्यामुळे काय होणार आहे? तर त्यांचं वाचन आकलन सुधारेल. म्हणजे ज्या ज्या वेळेस ते वाचतील तर क्रम कसा असावा किंवा क्रमबद्ध वाचन कसं करावं किंवा कशानंतर काय येतं, म्हणजे जर समजा बालपणानंतर मग त्या व्यक्तिरेखेचं काय तरुणपण आलंय, तरुणपणानंतर म्हातारपण आलंय, तर या क्रमाने त्यांना वाचायला पण सोपं जाईल. म्हणून इथे ज्यांनी एक्झाम कंडक्ट केली 2021 मध्ये त्यांचं उत्तर वाचन आकलन आलेलं आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. 118 नंबरचा प्रश्न वाचा. 118 नंबरचा प्रश्न कोण वाचतंय?
वाचू का सर?
वाचा ना, वाचा ना.
इयत्ता दुसरीची शिक्षिका वर्गात वेगवेगळ्या वस्तूंवर त्यांचा परिचय करून देणाऱ्या पट्ट्या चिकटवते. यामुळे विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष वस्तू आणि शैक्षणिक साहित्य यांचा सहसंबंध जुळवता येतो. असे केल्याने विद्यार्थ्यांच्या कोणत्या क्षमतेत भर पडते? 1 व्याकरण, 2 लेखन कौशल्य, 3 शब्दसंग्रह आणि 4 अक्षरलेखन.
काय वाटतं तुम्हाला याचं उत्तर? तर एक दुसरीची शिक्षिका आहे, ती अनेक वस्तूंवर त्यांचा परिचय करून देणाऱ्या पट्ट्या चिकटवते. प्रियंका कसबेकर मॅडम यांनी हँडरेज केलेला आहे आणि उत्तर द्यायचंय मॅडम 118 नंबरच्या प्रश्नाचं. प्रियंका मॅडम हँडरेज केलाय, उत्तर द्या. माईक ऑन करा ना तुमचं, सांगा उत्तर.
हॅलो.
हा बोला.
शब्दसंग्रह, पर्याय क्रमांक 3.
अगदी बरोबर. त्या वस्तूंवरच्या पट्ट्या वाचेल तो, त्या विद्यार्थ्याचं किंवा त्या विद्यार्थ्यांची शब्दसंपत्ती वाढण्यास मदत होईल, शब्दसंग्रह त्यांचा स्ट्रॉंग होणार आहे. चला पुढचा प्रश्न बघूया आपण. आता 118 नंबरचा प्रश्न, आता 119 नंबरचा प्रश्न आपण बघणार आहोत. चला कोण वाचते पुढचा प्रश्न?
मी वाचू का सर?
वाचा वाचा.
मुलांच्या भाषिक क्षमतेचे मूल्यमापन करण्यासाठी पुढीलपैकी कोणती पद्धती कमी महत्वाची आहे? कथाकथन, कथालेखन, घटना वृत्तांत लेखन आणि लेखन सराव.
सांगा मग, मुलाची भाषिक क्षमता, लिंग्विस्टिक ॲबिलिटी, जर तिचं मूल्यमापन जर आपल्याला करायचं आहे तर ते करण्यासाठी कोणती पद्धती कमी महत्वाची ठरेल? आता सगळ्या गोष्टींमध्ये लेखनच आहे, पण सगळ्यात न्यूनतम काय आहे?
न्यूनतम म्हणजे खालच्या पातळीचं, जसं वरच्या पातळीवर जाऊन आपण वेगवेगळे पर्याय निवडतो ना. काय उत्तर येईल याचं? कोण बोलतंय, सांगतंय? वेदिका मॅडम सांगता का?
लेखन सराव.
अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे, कारण लेखन सराव ही पहिली पायरी झाली, पण लेखनाचा सराव तर आपण बालपणापासून करतो पहिल्या वयोगटामध्ये. नंतर मग भाषिक क्षमता त्याची किती वृद्धिंगत झाली तर मग तो कथाकथन लिहू शकतो का, तो कथा लेखन करू शकतो का, कथा कथन करू शकतो का, कथा लेखन करू शकतो का, एखादी घटना वृत्तांत लेखन करू शकतो का? तर हे मूल्यमापनाचे मापदंड ठरतील. पण लेखन सराव हा जो विषय आहे तो मात्र काय होणार आहे इथे विद्यार्थी मित्रांनो, इथे तो कमी महत्वाचा आहे. आणि आजचा शेवटचा प्रश्न घेऊया आणि मग आपण थांबणार आहोत. येस, शेवटचा प्रश्न घेऊन कोण एंड करते आजचं लेक्चर? चला
सर, मी वाचू?
हा मग वाचा ना, वाचा ना.
विद्यार्थी सर, ते दिसत नाहीये स्क्रीनवर.
एक मिनिट थांबा, दिसतंय आता?
हा, दिसते सर.
वाचा वाचा.
विद्यार्थ्याची भाषिक क्षमता विकसित करण्यासाठी पुढीलपैकी कोणता प्रश्न विचारणे अधिक मदतरूप ठरेल? नंबर 1, तुम्हाला आवडलेल्या पुस्तकाचे नाव सांगा. नंबर 2, पसंती या शब्दाचा वापर करून एक वाक्य तयार करा. नंबर 3, आपला आईसोबतचा एखादा संवाद लिहा. नंबर 4, तुम्ही वाचलेल्या कवितेच्या कवीचे नाव सांगा.
आता एखाद्या विद्यार्थ्याची भाषिक क्षमता विकसित करायची असेल तर कोणता प्रश्न तुम्हाला अधिक महत्वाचा वाटेल? नुसतं पुस्तकाचं नाव वाक्य त्या सांगा, पसंती शब्दाचा वापर करून वाक्य तयार करा, आईसोबतचा संवाद लिहा की कवितेच्या कवीचे नाव सांगा. कशावरून तुम्हाला असं वाटेल की विद्यार्थ्याची भाषिक क्षमता अधिक विकसित होईल? कुठला प्रश्न तुम्हाला?
आपला
राजश्री बच्छाव मॅडम, राजश्री बच्छाव मॅडम बोला.
पर्याय क्रमांक 3 सर.
बहुत बढिया, बहुत खूब. कारण इथे एक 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 शब्द येणार आहेत.
बरोबर.
पुस्तकाचं नाव लिहा, त्याने लिहिलं अग्निपंख, पसंतीचा वापर करून मला ही गाडी पसंत आहे, एका वाक्यात आवरलं गेलं. तुम्ही वाचल्या कवितेच्या कवीचे बहिणाबाई चौधरी नाव लिहिलं, झालं एका वाक्यात, म्हणजे दोन शब्द आले. त्याला जर सांगितलं की आपल्या आईसोबतचा एखादा संवाद लिहा, त्यावेळेस खरं त्याच्या बुद्धीचा कस लागेल आणि त्याची भाषिक क्षमता विकसित होण्यास काय होणार आहे, मदत होणार आहे. सो अशा तऱ्हेने आज विद्यार्थी मित्रांनो फायनली 2021 मध्ये आलेले मराठीचे 30 प्रश्न आपण घेतलेले आहेत. तुम्हाला आजचं सेशन कसं वाटलं जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा. आपण थांबूया.
माझ्या डोक्यात एक प्लॅन होता, तो तुम्हाला पटला तर हो म्हणा, नाही तर मला सांगा. तसं काय होतं, कंटिन्यू एक तास स्क्रीन समोर बसल्यामुळे डोळे दुखतात. तर माझा प्लॅन असा होता की संध्याकाळी एक लेक्चर 7 ते 7:30 घ्यावं, एक विषय घ्यायचा, त्यातले 15 प्रश्न होतील किमान, आणि एक लेक्चर संध्याकाळी 9 ते 9:30 घ्यावं. तर मी तसं ग्रुपवर टाकणार आहे. तर तुम्हाला हा प्लॅन कसा वाटतो माझा जरूर सांगा. याच्याने काय होईल, अर्ध्या अर्ध्या तासामध्ये जास्त स्क्रीन समोर बसायची वेळ येणार नाही. एक तास बसल्यामुळे आरोग्याचा प्रश्न निर्माण होतो. अर्धा तास बसले, पुन्हा तुम्ही रिलॅक्स होणार 2 तास, पुन्हा 9 ते 9:30 बसणार. तर हा प्लॅन कसा वाटतो ते पण मला कमेंट्समध्ये कळवा. बाकीचा भाग आपण नंतर बघूया. कोणाला बोलायचं असेल या मुद्द्यावर तर बोलू शकता.
चालेल सर.
आणि त्याच्यामध्ये मला फायदा असा होणार आहे की पुन्हा पुन्हा नवीन झूम मीटिंग तयार करायची गरज लागणार नाही. मी पहिल्यांदा एक झूम मीटिंग शेअर करेल, शेड्यूल केलेली 7 ते 7:30 ची. त्याच्यावर क्लिक केलं टेन्शन.
चालते सर.
हा, आणि नंतर एक झूम, दोन लिंक एकाच वेळेस शेअर करेल मी.
चालेल सर आम्हाला.
एक मी तिथं लिहिलेलं असेल 7 ते 7:30 आणि दुसरी लिहिलेली असेल 9 ते 9:30. म्हणजे तुमचा स्क्रीन टाइम पण वाचेल. आणि 7 हाच का वेळ, कारण स्त्रियांना स्वयंपाक करायचा असतो. 7:30 पर्यंत तुमचं जर लेक्चर आवरलं तर 7:30 ते 9 पर्यंत तुम्ही सगळं आवरून घ्याल असं मला खात्री आहे. <laughs> मग तुम्हाला घेत.
हो सर.
राजश्री बच्चा मॅडम बोला.
चालेल सर आम्हाला.
बरं बरं, मी ग्रुपवर तसं टाकतो. मग ग्रुपवर जेवढे जास्त थंब येतील सगळ्यांचे, सर्वानुमते एक निर्णय घेऊया आपण. आता आपण थांबूया. Good night, thank you.
Hello sir.
बोला मॅडम.
हा सर, मला नाही चालणार एखादे.
का बरं, तुम्ही जॉबला आहेत का?
नाही नाही सर, माझ्या मुलीचा तास आहे, अबॅकसचा तास लागला तिला ऑनलाईन क्लास.
किती वाजता असतो तो?
तो 7 ते 9 वाजता तो.
अरे बापरे, तुमच्याकडे तर कंटिन्यू मोबाईल चालतो मग. <laughs>
कंटिन्यू चालतो सर.
बरं बरं बरं, काही हरकत नाही. बरं, आपण एकदा ग्रुपवर तर टाकूया या संदर्भात काय म्हणतात ते. आणि जरी तसं राहिलं ना प्रियंका मॅडम, तर प्रत्येक अर्ध्या तासाचं रेकॉर्ड मी लेक्चर रेकॉर्ड केलेले ते आता हे सगळे लेक्चर तुम्हाला नंतर बघता सुद्धा येणार आहेत. ओके, तर बघूया ना आपण.
बरं ठीक आहे.
फक्त एक विषय मांडलेला आहे, तो फायनल केलेला नाही, त्यामुळे तुम्ही निवांत टेन्शन घेऊ नका, मात्र अभ्यास चालू ठेवा. ओके, सो गुड नाईट, शुभरात्री, thank you.
Good night.
नाही सर.